नवरदेवाला बैलगाडी राहायची.
बर.
चांगली बैल असते का तिची गाडी राहायची.
हं. हं.
वर याचा ताट्या बांधायचा लाकडाचा, त्याच्यावर वर एक चादर टाकायची, सावली करायची आणि ती गाडी कशी चौका असायची.
हं. बर. हं. आणि लांब जायचं, लांबचं हे गाव असल्यावर मग कसं समजा?
मध्ये काही टायमाला दुपार करावं लागायची, काही टायमाला एखाद्या घरी मग काम करावं लागायचं.
हं. बर.
तिथं मग भाकरी का पिठले करायची, तिथं खायची, तिथं राहायची.
हं.
मग
लग्नात काय जेवण असायचं?
लग्नात काय असायचं, अं, लापशी भात.
हं. हं.
एखाद्याने लई चांगलं केलं तर बुंदी केली म्हणजे लय मोठं लग्न झालं.
हं. बर, बुंदी केल्यावर. बर. नवरी नवरदेव मग कधी एकमेकांना बघायचे?
<laughs>